नमस्कार. भाजपनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं वचन दिलंय. याशिवाय किसान सन्मान निधीतून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या 12,000 रुपयांमध्ये वाढ करून आता शेतकऱ्यांना वर्षाला तब्बल 15,000 रुपये देण्याचं आश्वासनही देण्यात आलंय. खते खरेदी करताना भरलेला सगळा SGST कर आता सरकार शेतकऱ्यांना परत देणार आहे. mahayuti सरकारनं शेतकऱ्यांच्या कृषी पंपासाठी वीज मोफत केली आहे. याशिवाय त्यांची मागील थकबाकी माफ करण्यात आली आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड, नारपार, वैनगंगा नळगंगा, दमनगंगा गोदावरी नदीजोड सारखे प्रकल्प राबवून महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचं भाजपचं ध्येय असल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. तर तिथे काँग्रेसनं मात्र आश्वासनांच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसले असल्याची टीका केली जाते. त्याला कारणही दिले जात आहेत. तेलंगणामध्ये काँग्रेस सरकार रायतू बंधू योजनेतून एकरी 15,000 रुपये देण्याचं वचन देणाऱ्या काँग्रेस सरकारनं अजूनही योजना सुरू केलेली नाहीये. शेतकऱ्यांचे 2 लाखांपर्यंतचं कर्ज माफ करू म्हणणाऱ्या काँग्रेसनं अजूनही तेलंगणामध्ये कर्जमाफी केली नाहीये. तर तिकडे हिमाचलमध्ये शेतकऱ्यांकडून 100 रुपये प्रति लिटर किमतीचं दूध आणि 2 रुपये प्रति किलोनं शेण खरेदी करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण अजूनही यावर अंमलबजावणी काही झालेली नाहीये. महाराष्ट्रात मागील महाविकास आघाडी सरकार असताना अनेक शेतकऱ्यांच्या कृषी पंपाची वीज कापण्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. त्यामुळेच या निर्दयी कारभारामुळे शेतकऱ्यांना हाताशी आलेलं पीक करपताना पाहायला लागलं. महाविकास आघाडी सरकारनं अनेक महत्वाकांक्षी प्रकल्पांना ब्रेक लावला. जर हे स्पीड ब्रेकर सरकार सत्तेत आलं तर हे प्रकल्प बंद केल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका आता विरोधकांकडून केली जाते.